मित्रांनो लग्नात होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये मा आता आपल्याला बघायचं की आनंदनिवासला नंदिनी कसं वाचवते आणि तिची मदत कोण करतात ते कारण यात म्हणजे सरप्राईज करून ती एंट्री घेतली आहे म्हणजे होतं काय उद्याच्या येणाऱ्या भागामध्ये काव्या रात्री आपल्याला माहिती आहे पारसोबत थांबली असते आणि ती आणशाला फोन करते मग आणला पटवून देते अगं तू पारसाठी किती काय केलंस त्यांना जरा जरी खर्चटलं ना की तुला त्रास होतो याला प्रेम म्हणणार नाही तर काय म्हणणार मग काव्याला पटायला लागतं ते की का पार्थला त्रास झाला की आपलाही त्रास होतो तिकडे मात्र नंदिनी बिचारी हैराण परेशान गणपती बाप्पांपुढे पर उभी असते आणि त्याला विनंती करत असते की माझ्या अननिवासला वाचो कसे करून वाचव प्लीज मला मदत कर आणि त्यावेळेस दारा कोणतरी उभी असतं आणि ते म्हणतं मी तुझी मदत करेल आता कोण उभं असतं ते काय ब्लर करून त्यांनी दाखवलं आहे कोण आहे ते आपल्याला उद्याच करेल मात्र उद्याचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेलकन जरूर प्रेस करा तुम्हाला काय वाटतं कोण असू शकेल ती व्यक्ती कमेंट करून जरूर कळवा कर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक आणि शेअर करा बट या पुढच्या भागात तोपर्यंत काळजी घ्या